राम राम, जय खानदेश. आज ना व्हिडिओ बनावा मागे गैर खास कारण हे, म्हणजे मी तुमले शब्दासमा नी सांगू शकत की आज मी कितला एक्सायटेड हे. आमना गाव म्हणजे कन्हेरे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. पारोळा तालुका मधलं कन्हेरे बरं का, अमळनेर तालुका मधलं कन्हेरे फाफरे नाही. तर आमना गावना ह्या वर्षाले सप्ताहनं 62वं वर्ष हे. तर येणारी 4 फेब्रुवारी 2025 ले महाराष्ट्रानी रिअल सेलिब्रिटी म्हणजे एक असं व्यक्तिमत्व जेसनी वाणी ऐकासाठी आणि तेसनी एक झलक देखासाठी पुरा महाराष्ट्र तरफडस. तर मी बोल राहनू हरिभक्त पारायण श्री निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर, म्हणजे इंदुरीकर महाराज येसना दणदणीत हाऊ शब्द गैरा धाकला हे, इतला जबरदस्त कीर्तनना कार्यक्रम होणार हे. तर आमना कन्हेरेकर सगळासकडून पुरा खानदेशले आमंत्रण हे. मना 42 देश फिराय ग्यात भाऊ, पण मी वाट देख राहनू त्या दिननी, कारण असा सुंदर सोहळा स्वर्गी नाही. तर सगळा जण या आणि कीर्तन सेवाना लाभ ल्या. जर मी अमेरिकावरून म्हणजे 15,000 किलोमीटर दूरवरून जर घर येऊ शकस ना तेनासाठी, तर 50-50 किलोमीटर ना अंतर मा तुम्ही तडे येवालेच पाहिजे. तर 4 फेब्रुवारीले डायरेक्ट भेटसूत आमना गावमा. जय खानदेश.
राम राम. बरं आहे का सगळं?
इंदोरीकर महाराजांच्या नवीन कीर्तनाची पर्वणी.
विठ्ठल विठ्ठल.
नाचू कीर्तनाचे रंगी.
विठ्ठल.
भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठायी ठायी जप नामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.